हॅलो गाईस, स्वागत तुमचं vighneshmhatre_vlogs मध्ये. तर आता आम्ही आलो आत्याच्या इथं. तर आता इथून जायचं आहे मथुरच्या बेऱ्या. चला आता तुम्हाला दाखवतो आमच्या आत्याच्या इथला गणपती. हे आमचे इथं माणसा मित्रांनो, इथं आमचे दादा त्यांचं बैल आतमध्ये आहेत. आता खाली गेलं तुम्हाला दाखवतो, चला. तर मित्रांनो आता चाललो आम्ही बेऱ्यावर चाललो. हे बघा आमची माणसा, चाललो आता. तर आपली गाडी रिक्षा घ्यायची ना लगेच मथुरच्या बेऱ्यावर. मित्रांनो आमच्या दाद्यांचा बैल सर्जे आणि कॉकटेल. मित्रांनो आता आलो आम्ही फुलं तोडायला. इथून यो हे बघा आपण तोडलेला आहे आता. तर मम्मी मम्मी करते, ह्यो मी निघाला. ही पोरा आहेत आमची. दस अजून स्वतः नो. आता आलो गॅस टाकायला. गॅस टाकून डायरेक्ट बुर्दुल मध्ये बेऱ्यावर. आता आलो इथं मथुरचे बेऱ्यावर. हा का मथुरचा टेम्पो आणि आहे फार्म हाऊस चालू आहे प्रोसेस. आणि इथं आपला असल वाघ बघा आहे आतमध्ये. तर बघा मित्रांनो इथं मथुर 1001 आहे. आता इथं आपला मथुर बांधलेला असतो. इथं पूर्ण फार्म हाऊस दादांचा. तर मित्रांनो आता निघालो आम्ही नागपूरला जायला निविकाकडं. चला आता तुम्हाला तिकडं आमची निविका आली आली का आमची. तिथं आता काय करते, काय करते? आमची माणसं लागली आता कामाला इथं. इथं फुलं आणल्या उद्याचे डेकोरेशन करायचे उद्या. इथं पण आणल्या सामान. इथं घंटे घंटे इथं बघू शकता.
शी.
देव खाली आली. ए, माझी पुरुष.
दोन दोन भाऊ, तीन तीन उंदीर आणलेलं.
आणि का खाते?
सकाळी आम्ही नाही.
मी स्वामींचं मंदिर बघत होतो.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग मी इथंच संपवतो. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.